नमस्कार. अहो म्हणजे आजच्या लघुलेखाचं शीर्षक आहे अहो. अहो ऐकलत का या वाक्याने सुरुवात व्हायची आईच्या बोलण्याची आणि दादा ऐकण्याचं काम करायचे. पुढची काही मिनिटं नवे नवे आयुष्यभरच की. आईच्या पिढीत बायका नवऱ्याला अहो म्हणूनच संबोधत असत, त्यामुळे अहोंना अहो ऐकण्याचा मान तरी मिळत असे. त्याआधी आजीच्या पिढीतही अहो किंवा मग काहीच नाही. नवऱ्याचं नाव न घेण्याच्या पद्धतीमुळेच बहुधा नाव घेणे किंवा उखाणा घेणे या रूढीची सुरुवात झाली असावी. आजीच्या वेळी आजोबा मंडळी पागोटं, पगडी इत्यादी घालत असत, बाहेर जाताना तर नक्कीच. त्यामुळे जोशीबुवा आहेत का घरात या प्रश्नाला पगडी खुंटीवर नाही आहे असं उत्तर मिळायचं माझ घरातून. <coughs> नंतर मात्र हे आले, ह्यांना आज उशीर होणार किंवा अहो आले, अहो गेले असं. आणि तत्पूर्वी पेशवाईत तर स्वारींनी इकडून येणं केलं असं थेट स्वारीच. आमच्या परळच्या बेस्ट कॉलनीत तर अहोचा शॉर्ट फॉर्म ओ असा होऊन एका गृहस्थांना सगळे घरचे दारचे ओ याच नावाने हाक मारायचे. म्हणजे काय ओ दिसत नाहीत आजकाल, ओ आले, ओ गेले असं काहीसं. बाकी धनी, मालक हे संबोधन मात्र मी मराठी ग्रामीण सिनेमात तेवढं बघितलं. जयश्री गडकर सूर्यकांत, चंद्रकांत इत्यादींना म्हणताना. <coughs> शहरात मराठी मंडळीत मिस्टर हे इंग्रजी बिरुद इतकं शिरलं की बायका एकमेकांना सगळ्यांना ओळख करून देताना अगदी सर्रास हे माझे मिस्टर असं म्हटलं जायचं. अजूनही म्हणतात काही मंडळी. इतकं की आमच्या नात्यात एकांचं नावच मुळी पडलं मिस्टर काका. आमच्या पिढीत मात्र बऱ्यापैकी नावाने हाक मारणं सुरू झालं. म्हणजे वीणा मला पहिल्यापासूनच ए मिलिंद असं म्हणते. त्यातही प्रेमविवाह असेल तर एकेरी नावाने हाक मारणे आणि कांदे पोहे खाऊन लग्न ठरवलं असेल तर अजूनही खूपदा अहो म्हटलं जातं. लहानपणी आमच्या शेजारी मीरा मावशी राहायच्या. 60 वर्षांपूर्वी तितकेसे गुजराती नव्हते शेजारी. त्या आपल्या नवऱ्याला म्हणजे झवेरी काकांना हाक मारायच्या साहेब, म्हणजे साहेब एक फुलका आपू असं काहीसं. शेवटी म्हणा काहीही आणि कसंही हो, सुखी संसाराचा मूलमंत्र एकच. हिला विचारून सांगतो. मिजो असाच एक अहो दिवस 2024. आजचा बोनस. वर लघुलेखात मी मुद्दाम उल्लेख केला नाही ते अजून एक संबोधन म्हणजे नाथ. प्रत्यक्षात अर्थात कोणी बायको नवऱ्याला नाथ म्हणताना मी तरी बघितली नाहीये, मात्र नाटकात अगदी अवश्य, विशेषतः रुक्मिणी कृष्णाला वगैरे. नाथ या संबोधनाने सुरू होणारं अतीव सुंदर आणि सुप्रसिद्ध नाट्यपद सादर करते डॉक्टर सुचेता किंजवडेकर. तालाला धरून म्हणायला कठीण, पण म्हणूनच अत्यंत ताकदीने पेलून लढीवाळपणे डॉक्टर सुचेता सादर करीत आहे नाथ हा माझा मोही.
नमस्कार.